सबर करा, साखर करा.
शुभ करा, साखर करा, कट करा.
हा, बरोबर बरोबर जाधव. बुक्की लावली ना? हा, चहा पावडर ना? चहा पावडर आहे का?
पप्पा,
साला माझी कंप्लेंट करताय आरामखोर. जाधव पाधव वाघ मारे का इकडेच असतो का समजेल मला. So hey guys, welcome to my blog. सकाळचे वाजले 10. चला कनिष पाहूयात काय करते. सकाळपासून इथेच आहे. तुझा पप्पा आला ना वरडत, मग सांगल काय येतो. जाधवचे झाले पाहू शकता इकडं काय आले जाधव, काय आले तुझ्या गालाला? हे काय आलाय? गालपी झाली जाधवच्या गालपी. त्याच्या पप्पाला तुझं नाव सांगतो. कनिष, कनिष मुला आलाय तो इथं.
काय?
कनिषला बोला हे ना शेवगे घालत तर तुझं नाव सांगतो का सांगतो. कनिष सोबत खेळताय, माझ्यासोबत नाही खेळत. मग तुझा पप्पा त्याचं नाव सांगतो. मग तू कशाला त्याला, मग तुला बोल त्याचा पप्पा आल्यावर. हा काकूस, तू ही काय लावलाय? काय चहा पावडर लावले का गालाला? मग काय लावलाय? गालपी क्या वताना पण घेतला. चल आपण दोघं खाऊ. चल, इथं बसून खाऊ. चल माऊली कुरे तर डान्स डान्स घेतला का माऊलीने? मला बोलवशील का मग? मला आवाज दे हो. नक्की दे आवाज, नक्की दे. येशील? हिलो करायला येईन मी हो. हा ठीक आहे. स्टाना या ना, ती पुडी आण कालची ती. काल तू खात होता बघ ती पुडी. ती आण. म्हणले खाऊ आणलाय मग जाम खाला. चल आणलाय. स्टाना पण गेला खाऊ आणायला. चल आपण खेळू बॅट बॉल. हा तू आवाज दे ना मला, नक्की दे. गेल्यात मार. तो अजून कोण पोरं आले नाही. 5:45 वाजलेत आणि कॉर्नपॉप घेऊन चाललंय. शेवभुजिया ना आणली, कॉर्नपॉप आणले. शेवभुजियामध्ये मस्त लागते शेवभुजिया. सो काय टेन्शन नाही, कॉर्नपॉप खाऊ. वाघ मारे का शेतातच असतो का समजत नाही मला. चल. सो आमच्या शेताला <clears throat> एवढा प्रोटेक्शन आहे ना, तर इथून स्टार्टिंगपासून तर इथून तुम्हाला कसे कंपाऊंड भेटतील, गेट भेटेल.
म्हणजे आमच्या शेताला धक्का पण नाही लागणार, म्हणून आम्हाला असं राहायला नाही लागत, because केलकरच्या इथून पण असं मोठा कंपाऊंड आहे, त्यामुळे आमच्या घराला असं कोण असतो. बघू शकता कसलं सिक्युरिटी टाईट आहे इथं. इथं रातचे लोक झोपत असतात, लक्ष ठेवत. हे बघा, इथं पण काय जातील बैल, हे बैलासाठी खास मारल्यावर असा. पण जेव्हा मी म्हणजे लहान होतो ना, तेव्हा ही जी एवढी जागा दिसत नाही इथून एवढं सगळे जे सगळ्यांचे मले असायचे. त्या टायमाला मले का असं माहिती आहे का, पाणी पाटाचं असायचं ना, मस्त आहे की पाटाचं पाणी असला की मस्त आहे की सगळेजण मले लावायचे. आम्हाला आठवतं आहे त्या टायमाला आमची झोपे पण होती. आणि त्या टायमाला मस्त आहे की काकडी व्हायची, मक्के व्हायचे, भेंडे जास्त व्हायचे. भेंडे आमच्या इकडे व्हायचे पुण्या साईडला, तर भेंड्याचे आम्ही जाम पैसे कमवायचो. सगळेच गावात असं पाटाचं पाणी बंद झाला तसं असं लोक आता मोजकीच लोक आहेत ती मला लावतात, जेणेकरून ते वालामध्ये खड्डे वापरले आहेत. जास्त नाही, म्हणजे एकदम मोजके लोक वापरतात, काढतात. गावात हे बघा, मला पहिले असं आमचं मला असं प्रत्येकाचं. आता दोघं जण तिघं जण मले, पाच सहा जण मला लावतात फक्त गावात, कारण का वल्ला साठव लागतो पाणी. मग मस्त की इंजिन लावून त्यात पलीकडे वले, तिथून पाणी इथे येतं मस्त की. मला मके जाम आवडतं यार, पण बोलायची हिंमतच होत नाही की मके भेटेल का. एक हे जो गावठी जे आमच्या शेतामध्ये उगवतात तेच, तर ते घाटावरचे मके नाही आवडत. पहिले म्हणजे आई कशी कंपल्सरी असते ना शेतामध्ये, तर मटकी, चवली, हरभरा बिरभरा एकदम प्रॉपर झालेला. आता कशी मम्मी कामाला असते तर लक्ष द्यायला कोण नसतो ना, म्हणून ही परिस्थिती. तिकडे पण जायचं, इकडे पण जायचं, म्हणून मी बोललो थोडंसं आज हेल्प करतो मम्मीला. बट ती अजून सुकली नाही, सुकली का ती उपटायला लागते. मौरी का काय आहे काय समजा ना मला. आणि ही चवली, चवली काय बहुतेक अर्धी मीच खाल्ली असतं. आणि इकडे वाल, हे आमचा लीडर बापूस येतो ना, रोज येतो ना, रोज शेंगा खोडून येतो ना, खात बसतो. त्यांना का वाल ठेवणारच नाही वाटतं. जाऊ दे चला, खायच्या गोष्टी का नाही ना वाला. हे बघ चवली, ही कवली चवली तुम्ही खाऊ शकता अशी, जी मार्केटमध्ये असते ना ती खाऊन बघा, अशी धडक लागते. हे उकडूनपेक्षा अशी लय भारी लागते मला. सो मित्रांनो, आज माऊली, दक्ष, कनिष्का आमचा शाळेत ना जाईल, परत कुटा यांचा डान्स येत, तर हो संध्याकाळी गरमागरम मॅगी. इकडं मस्त की रस्सा होता. आणि ही आमची झोपडी नाही आहे, ही आमची पडोसींची झोपडी आहे, वाडीमध्ये राहतात त्यांची झोपडी आहे. सो आता मस्त आहे की आम्ही शेंगा उकडून खाऊ. इथं आलो का मला काय ना काय खायला भेटतो, म्हणून मी इथे येतो. गाईस, गरमागरम मस्त की अंडा कढी देतो आणि मस्त कांदा, इथं आपली मिरची पद्धतशीर. चला तर मित्रांनो, शेतावरची जेवायची मजाच वेगळी, तर जेवण घेऊयात, भेटू नंतर मग.
सो गाईज, तिकडं शाळेत गॅदरिंग आहे आज आमच्या राजशाला वडगाव. तर त्या टायमाला आम्ही त्या शाळेत होतो. त्या पण मस्त मस्त मोठ्या मोठ्या गॅदरिंग व्हायच्या. तर चला जाऊयात, बघूयात थोडासा. गाईज खूप एक्सायटेड झाले. असायला कधी जात आहे?
यांच्याकडून प्रत्येक गाण्यासाठी 20 रुपये आपल्याकडे आलेले आहेत. सुनील गडगे यांच्याकडून.
तो आजारी पडला, जाम चिडचिड करतो जाधव ना. अरे गालपी बरी झाली. Good boy, good boy.
नको.
ले ले का आणलंय मग शेतावरून?
काय?
तुला आवडतो ना मका?
मम्मी कुठे गेली?
नको थंड.
थंड ना प्यायचा, मग सुजन तुझा अजून. मला आवडतो, मला आवडतो. तू लहान, तू ना प्यायचा. तुम्ही गाल प्यायले ना? गार गरम झाला पे, गार नको पिऊ. ओके. जाधव, जाधवने मौरी लावली हो का? जाधवच्या झाले गाल पी.
तुझ्या झाली गाल्फी.
माझ्या तुझ्याच झाली का बस?
तुझ्या.
मौरी लावली ना तू गालाला?
तुला जाते. मस्त वाजत आहे. ऐ. ओय, मस्त वाजत आहे.
हो गावात तर मी उद्या पण आहे नो आपल्याला. तुझ्या पाशी नो, पण माझ्या पाशी नाही, माझ्या पाशी नसतात.
माझ्या पैसे संपलं काय? संपलं, संपलं डायरेक्ट.
गाय इकडं बघा, टीना पोट बघा किती भारी झाला. टीनाने पिल्ली दिली, गुड न्यूज दिली वाटतं टीनाने. पण पिल्ली कुठे लपून ठेवल्यात? ए ए टीना, पिल्ली कुठे? पिल्ली कुठे लपून ठेवल्या सांग. गावात तर हे बोकं खाले पिल्ली. So thanks for watching, bye bye.